आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
ओळखलत का? हे पंढरपूर नाही, ही आहे रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा न्हावे, तालुका रोहा, जिल्हा रायगड. न्हावे मराठी शाळेत आषाढी वारी साजरी. विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त काढली वारी. यावेळी न्हावे व सोनखार शाळेतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. ही वारी न्हावे शाळेमधून सोनखार येथील श्रीराम मंदिरात व नंतर न्हावे येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात नेण्यात आली. टाळ, मृदुंग, अभंग यांच्यामुळे सारा आसमंत दुमदुमून गेला होता. श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात हभप रामायणाचार्य अजय महाराज साळावकर यांचे प्रवचन झाले. यावेळी ही वारी म्हणजे पंढरीचीच वारी झाली असे त्यांनी गौरवोद्गार काढले. मंदिरात सर्वांना नाश्ता देण्यात आला. या प्रसंगी न्हावे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच श्री नितीन डबीर, न्हावे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री प्रवीण धुरे, सोनखार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा माजी उपसरपंच श्री गैनीनाथ कठोरे, पांडुरंग दिवकर, न्हावे गावातील श्री नितीन पाटील, श्री निखिल साळवी, श्री सुर्वे, श्री भगत कोळी, श्री नारायण साळावकर तसेच न्हावे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री पाबरेकर सर, न्हावे शाळेचे मुख्याध्यापक श्री बिरवाडकर सर, सौ Pabrekar madam, Shri Tanwar sir, Shri Chogle sir, Shrimati Farooqui madam, anganwadi सेविका सौ भायटांडेल मॅडम व गावातील महिला मंडळ उपस्थित होते. सोनखार शाळेचे श्री न्हावकर सर व श्री निकम सरही उपस्थित होते. या सोहळ्यामुळे न्हावे गावात जणू पंढरपूरच अवतरले होते.
एकोणीस दिवस कोणी उपवासी नाही. लाखो वारकरी चालतात, पण एकोणीस दिवस, एकवीस दिवस कोणी उपवासी नाही. कोणाच्या पोटाला भूक लागत नाही, कोणाचे पाय थकत नाही, कोणाला क्षीण येत नाही, कोणाला थकवा येत नाही, कोणाला आजार पण येत नाही, कारण जगाचा मालक भक्तांचा सांभाळ करतो. त्या सुहिताने आज आपण न्हावे शाळा आणि सोनखार शाळेतील सर्व माऊलीच आज सगळे आहेत.